तिकडनं पण फुल राजा
हे सुतल घे असो का?
तुला सांगितलं नाही आम्हाला ठरलं तसं.
हे मिरे कुठं आहे?
मेकिंग पूजा.
नाही, डबलच घेतो, डबल घेऊ ना.
त्यांचा कट नाही करायचा आहे, हातातला ते हे आहे ना केलबा खाली म्हणजे नाही आपलं तर
केलबा कट करायचा. नको ना.
खाली आलं.
ते एक मोठा एक छोटा आहे ना ते आम्हाला.
संपदा एक हे घेऊन ये जरा.
काय?
बांबू काटे काढा जरा.
काट्या काट्या.
ते मग यांचे जा ना कोपऱ्यावर.
नाही तर काय ऐकतात तरी.
मला बांबू
हा, मला.
म्हणजे काय?
अरे बॅटरी घेऊन ये काय?
तो बंद केलंस तू, हलवू नको तिकडे काय.
साप लागली तिकडे जा बाहेर. आता बघ.
ए बॅटरी घेऊन ये.
अरे कोणता कांदे थोडा जेवणाचा बघा रे, जावा मदत करा जरा. बसलेले आहेत ना इथे बच्चे कंपनी, यंग यंग जनरेशन.
अरे कांदे बिंदे सोळा जरा जा.
कोणाला जमतंय ते बघा. किती कापाय पाहिजे ते?
काय? त्यांना विचार आधी पहिला, एक मोठा एक छोटा एक एक काय पाहिजे.
नाही, नाही, बांध बांध बांध.
ए, हा मोठा वाटतोय.
ती बरोबर आहे, ती बरोबर आहे.
ते पाणी खाली नाही ना म्हणून वाटतं.
ते पाण्याखाली नाही ना तिची.
ते वाटलं असे करतोय.
राजा ते मी मी तरी
तू झर पडतील.
इथंच टाकली सगळं. तुम्ही आधी बाजूला व्हा.
ए, कशाला नाचतो?
आणलेला आहे तो.
ठीक आहे, चहा आली.
जा ना आता तू जा.
आता एक जग भरून मला मला व्हिडिओ घ्या आधी.
हा पूर्ण भरून एक पण तांबे घेऊन ये. तुला घेणार मी.
आणि व्हिडिओ घे, आधी व्हिडिओ घे मला.
कशासाठी कशासाठी करतो एवढं पण ती?
मी इथे बघतोय ऍक्टिंग मी पण मग आणतो.
घे याला, ह्या हे दाखव याला, दाखव याला.
जरा व्हिडिओ घे.
हा
टोंका पिपिंग किती पाहिजे तुम्हाला? एक दे, एक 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 काम करा, तर काल ते आपण तोरण लावलेलं ना,
मला मला चहा पाहिजे.
अरे तो चालेल.
तोरण लावले ना, ते तोरण घेऊन येते, काय चालत नाही ते.
मंगेता ये, मंगेता
कुठला मंगेला वरचं ते
हा येलो वाले नाही ते ह्याची
हे दे.
हे बघ कुठं मग कुठं मारायचं
मग इथं इथं
ते कमी पडेल.
हां
नाही अजून असं वरती घे, मध्ये उडत नाही
नाही म्हणणार
पण इकडं वा हे झालं ते असं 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 झालं ते.
कमी वाटतं. अरे ते हे बांधायचं असं
काय समजत नाही बाबा.
हां
तिकडलं तिकडलं तर बांधून घेऊ
नाही तिकडं बघ, तू वाकावलं तर बघ.
अरे म्हणत्या मागं गेलं.
अरे एक एक काम करूया, पहिला ते काम कर म्हणजे हा पहिला थोडं मारून घ्यायचं.
हे पहिले चौरस मारून घे. वाकावला तू, वाकावला मॅक गेला बघ कुठं तू. मला स्टेट नाही आलं.
पाण्याने गेलाय ना.
चौरस काढ, चौरस काढ पहिले. दे दे दे, काढलेस काढले दे, काढलेस दे इकडे.
कांदा जास्त ते पोरांचा कांदा कापायला घेतलाय.
झाडू मारतील ना परत का नाही मारायला उचलायला लागला असणार असं झाडू मारतील परत ना झाडू धरा. काय लागेल किती मार. बस बस आधी बस.
आता बरोबर आलाय, कमानी बरोबर आली पाहिजे निलेश.
हा तिकडून राहायच तू इकडे ये, तुला दिसायचं इकडून ये.
विवेक झाली तयारी आहे तुझी?
थोडी इन प्रोग्रेस. म्हणजे तिकडे पकड.
अरे यार मतला कशी हवी.
नाही रे,
हम्म.
हे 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 इथनं सेफ पेटला रे एवढा.
हे हे पान आतमध्ये घे ना निघाला.
महापूजा दोघांनी.
हे वर घे, हे बा तो पान वर घे असं.
त्यांना सांगितलं आम्ही पण घेऊन आलो असतो ना.
हे आता
टाचणी लावली तशी अशी लावलीस तरी चालेल.
यश, तुला एक काम आहे
एक एकदम तशी
बाबा हे तो मागे जातो काम बोललं की.
फक्त चा
त्याला माहिती आहे.
मला घरी जाय सांगते.
कांडे जोरात करायचं आहे.
हा.
हा हा संसार लागले.
बस ना.
निलेश, अं, मी काय म्हणतो ते काय, अं, इथून बघ, इथून आहे ना सुंब बांधायचं चारी कोपऱ्याला, वाटलं वाटायचं आणि मग त्याला हे फुलांची हे वा- हे करायचं आणि मग खालून इकडं सोडायचं घट असं,
तीच सगळे म्हणजे
हा, समजला.
म्हणजे तेवढा आणखी
तेवढे तेवढे पुरतील का बट?
केलं पाहिजे.
आहेत का तेवढे त्याच्यात?
उद्या पूजा सकाळी आठ वाजता येणार, सकाळी चालू आहे.
काय रे, हे काय नाही नाही असा का ना पाहिजे.
हां.
अरे याच्या काय हे करू ना, पाकल्या करू ना.
हे नाही नाही, हे पण इथं नको काय, इथं तर असं काहीतरी असतं ना.
नाही बाकी
रांगोळी कशी काढते? रांगोळी कुठे काढायची?
इथं काढते रांगोळी.
रांगोळी पण होय.
हे रांगोळी काढायला लागला आता. मग जा रांगोळी
आपलं हे हे तयार झाल्याशिवाय नाही आपलं येणार. अरे आप हे आपलं झाल्याशिवाय नाही होणार.
आता काढायची की हा
रांगोळी.
खाली नको ना इकडे. नाही, खाली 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 आपण गेल्या वर्षी ना चुना मारला होता वाय का व्हाईट कलरचा. नाही काय मारला ना.
व्हाईट कलरचा चुना असतो.
ओमकार, मग काय
झोपत.
बोते झाली आता ना आपले.
वर्धमानाय नमः, विजित्ताय नमः, मृत्ताय नमः, मृतवे नमः, भूतरुद्रे नमः, पुरंदराय नमः, अशोकाय नमः, तारायणाय नमः, ताराय नमः, सूर्याय नमः, शौराय नमः, जनेश्वराय नमः, अनुकूलाय नमः, शतावर्तनाय नमः, प्रसन्नात्मने नमः, अशोकाय नमः, तारायणाय नमः, ताराय नमः, सूर्याय नमः, यज्ञभुजे नमः, यज्ञाय नमः, रथभानवे नमः.
शिक्षणाच्या नावाखाली चाललेला आहे तो थांबवण्याचा प्रयत्न बघा किती मोठं काम आहे, थांबवलं नाही. मुंबई मंडळाचे कार्याध्यक्ष आणि किरण भाई भैया शेठचे स्वीय सहाय्यक म्हणून आज ते कार्यरत आहेत. अशा अनेक जबाबदाऱ्या आज ते पार पडतायत, तरी आपल्या हायस्कूलकडे लक्ष त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. गार इंटे आकाशी परी तिथं चित्त पिल्लापाशी या उक्तीप्रमाणे रमजान भाई आपलं कार्य चालू आहे. आपल्याला मनापासून धन्यवाद. यानंतर या खापरेवाडी सुभाषजी टाकळे यांचा या ठिकाणी सन्मान होतोय. सुभाषजी टाकळे, प्रथमेशजी खापरे यांना विनंती आहे की आपण हा सन्मान करायचा आहे. क्षेत्रामध्ये अग्रगण्य नाव कोळंबे गावातलं चंद्रकांतजी भरणकर, कृपया आपण व्यासपीठाकडे या. चंद्रकांतजी भरणकर
या ठिकाणी सन्मान करायचा आहे. दरवर्षी सरांचं या मंडळासाठी खूप योगदान आहे या पंचक्रोशीमध्ये.
अर्पण करायचा, दहावी परीक्षा उत्तीर्ण. यानंतर यानंतर बारावीच्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण विद्यार्थी उमेश खापरे, विकास निंगावले. बघा वाडी छोटी आहे पण कर्तृत्व या मुलांनी या वाडीचं नाव किती मोठं. हिचा सन्मान मी यादव साहेब आणि आमचे भाईला विनंती करणार आहे की आपल्या दोघांच्या हस्ते हिचा सन्मान व्हावा. दिव्या प्रकाश खापरे आणि तिचे पालक, पालकांनी यायचं आहे कारण याच्या पाठीमागे आपली मेहनत आहे, आई वडिलांची मेहनत आहे. आपण या रोपट्याला खतपाणी घालून आज मोठी भरारी घ्यायला लावलेली आहे. कारण आई वडील ज्या वेळेला स्वप्न मुलासमोर ठेवतात आणि त्या स्वप्नासाठी चंदनाप्रमाणे झिजतात तेव्हाच हे सूर्य तयार होतात. कारण इथं आपण लक्ष फक्त आपल्या झाडाकडे असतं पण मुळाकडे आपलं लक्ष नसतं. कारण ज्या वेळेला मुळं खोलवर जाऊन जमिनीतले क्षार पाणी शोषून घेतात त्याच वेळेला झाड जोमाने बहर.
नेटवर्क प्रॉब्लेम आहे.
Okay okay, thank you.
शुभेच्छा दे म्हटलं माझ्याकडून.
हो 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 देतो मी.
भैया साहेबांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या. मी मगाशी म्हटलं गार इंटे आकाशी पण तिथं चित्त पिलापाशी. बघा आज राजापूरला आहे पण तिकडं लक्ष आहे आपल्या या कुरधुंडा खापरेवाडीकडे. की किती मोठं मन आहे की हे मोठं मन भैया साहेबांसारखीच मंडळी, सामंत साहेबांसारखीच मंडळी जपू शकतात की ज्यांनी माणसं जपली तीच माणसं यशस्वी होतात. तर आपल्याला ज्ञात आहे क्रीडा विभागामध्ये यशस्वी होणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी पाच टक्के जागा नोकरीसाठी शासकीय राखीव आहे.
अनेक आज खेळाडू मोठमोठ्या हुद्द्यावर आहेत. आणि साहेब, आपल्याला आपल्या माहितीसाठी आमच्या या मातीत जन्मलेला पण मुंबई स्थित असणारा निर्गुण अरविंद खापरे मुंबई शहर कबड्डी संघामध्ये निवड झालेली आहे. लाल म्हणजेच कबड्डी आणि या कबड्डीच्या माध्यमातून या कुरधुंडा खापरेवाडीचं नाव ज्यानं रोशन केलं, मुंबई शहर संघामधून तो खेळतोय, त्या खेळाडूसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. मुंबई शहर त्यांच्या आई वडिलांनी पण यायचं आहे, कारण आज खेळ म्हटला की दुर्लक्ष केलं जातं. पालक सांगतात खेळायला जाऊ नको, थोडा अभ्यास कर, काहीतरी चार मार्क जास्त पाड. पण या आई वडिलांनी लक्ष दिलं की माझा मुलगा खेळामध्येच नाव कमवेल. खेळ असा आहे त्याच्यामध्ये पैसा मिळतो, प्रसिद्धी मिळते, सगळं मिळतं. आई वडिलांनी यायचं आहे. आई वडील, आजी आजोबा कोणी असतील, आपलं यश आहे. जोरदार टाळ्या होऊ दे की आज आपल्या या लाल मातीतल्या सुपुत्राने आपलं नाव या महाराष्ट्रामध्ये नमवते.
अगदी घरचं निमंत्रण असतं. आपल्या जिल्ह्याचे पोलीस पोलीस अधीक्षक मान्यवर, त्याचप्रमाणे सन्माननीय मयेकर सर येऊन गेले. त्याचबरोबर आज उपस्थित इथे आपल्या गावच्या सन्माननीय सरपंच त्याचले भाऊ आहेत, त्याचप्रमाणे जोशी भाऊ आहेत, त्याचप्रमाणे या पदाधिकारी, त्याचप्रमाणे उपस्थित आमच्या महिला भगिनी, सर्वांना मानाचा मुजरा करते. आज या कार्यक्रमानिमित्त आपण सगळ्या महिला भगिनी उपस्थित आहात, पुरुष बांधव आमचे उपस्थित आहेत, या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि ते एवढ्यासाठी नुकतीच आपली विधान निवडणुका संपन्न झाल्या आमदारकीच्या. आज विशेष सांगायला आनंद वाटतोय की आपल्या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे पुन्हा आपल्या आदरणीय सामंत साहेबांना मिळालेलं आहे आणि हे सगळं शक्य झालं हे तुमच्यामुळं, तुम्ही तुमचं अनमोल मत दिलं म्हणून आज हे सगळं शक्य झालेलं आहे. आणि म्हणून तुमचे सगळ्यांचे, खास करून आमच्या महिला भगिनींचे, लाडक्या बहिणींचे खूप खूप आभार. कारण खरोखर बघायला गेलं तर आज लाडक्या बरोबर आमच्या महिला भगिनींना या नवीन वर्षाच्या दुःख जाणून घेऊन एकमेकींना सहकार्य करूया. अगदी शक्य काही जास्त नाही झालं तरी आपल्या समोरच्या आपल्या महिला भगिनीला जी अडचणीत असेल, दुःखात असेल, जास्त काही तिला सहकार्य करता आलं नाही.
आपण सुरुवात करणार आहोत शेवटून, म्हणजे दहा नंबर बाउल बॉक्स चा भाग्यवान विजेता कोण आहे आपल्या समोर. आपण हे लकी ड्रॉ ची पावती आपल्याकडे असेल, आपण हे केले.
आता लेट आली, आता पुढल्या वर्षी लवकर येईल.
पकड. झाला. जा भाऊ पुढे जा. एक लाईन तू कर, एक लाईन अंतर.
इकडे डाल दे रे यांना.
हम्म काढला काढला मी.